एकीकडे बदलापूरच्या शाळेमध्ये झालेल्या लैंगिक अत्याचाराचं प्रकरण ताजं आहे आणि असं असताना अकोल्यामधून एक अशाच पद्धतीची बातमी समोर येते आहे. अकोला जिल्ह्यामधल्या बाळापूर तालुक्यामधल्या काजीखेड गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये एका शिक्षकानं अश्लील व्हिडिओ दाखवत 6 विद्यार्थिनींचा विनयभंग केलाय. चित्रफीत दाखवत असताना त्याने मुलींना वाईट पद्धतीनं स्पर्श केला, अश्लील संभाषण केलं असा सुद्धा आरोप करण्यात आलाय. मागच्या 4 महिन्यांपासून हा सगळा प्रकार सुरू होता असा दावा आता या पीडित विद्यार्थिनींनी केलाय. संतप्त झालेल्या पालकांनी आता पोलिसांकडे धाव घेतली आहे. शिक्षकाच्या विरोधात तक्रार सुद्धा दाखल केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी प्रमोद सरदार या नावाच्या शिक्षकाच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय आणि या शिक्षकाला अटक केली आहे. हा फोटो आपण बघतोय, हाच आहे आरोपी शिक्षक.
जो बालिका है उन्होंने CWC के जो टोल फ्री नंबर है उस पर कॉल करके बताया था कि उनको थोड़ा सा हरासमेंट है. तो वो जो CWC के जो मेंबर है उन्होंने जाके वहाँ पे विजिट किया. विजिट करने के बाद में उन्होंने बताया, उनके हिसाब से हमको कॉल आके हमने अपना पुलिस पथक वहाँ पे भेजा, आरोपी को ताबे में लिया और जो लड़कियाँ हैं उनका स्टेटमेंट लेके उनका FIR दाखिल कर लिया है और आरोपी को अटक करने की प्रोसेस शुरू है.
आज काय झालं साहेब, आमच्या इथं शाळेवर ते हे आलं होतं, चाइल्ड हेल्पलाईनचे जे एक सत्र होतं, सेशन होतं. ते सेशन झाल्यानंतर मग एक दीड तास सेशन चाललं. त्याच्यानंतर मग त्या जे मॅडम आहेत, जयस्वाल मॅडम, ते म्हण बा मला 6 ते 8च्या मुलीसोबत चर्चा करायची, काही त्याचे प्रॉब्लेम असतात लेडीजचे. म्हटलं बा काही हरकत नाही, ठीक आहे. त्यांनी ते काही मुलींनी त्यांच्या सांगितलं वाटते, त्यांनी ती कारवाई केली.
अच्छा. पण तुम्हाला कधी असा अंदाज आला नाही का असं काही होत असेल म्हणून?
नाही, मला नाही अंदाज, नाही अंदाज नाही आला.
शिक्षकाला तर निलंबित करावेच, परंतु त्या जिल्हा परिषद शाळेमधले जे जे लोक असतील, कारण हा पोक्सोचा गुन्हा आहे, त्यांच्या नाकाखाली होत होतो, त्या सगळ्यांवर, मग ते हेडमास्तर असतील, त्या शाळा समितीचे अध्यक्ष असतील, तिथला सरपंच असेल, जो जो कोणी ते तिथे आहे त्या सगळ्यांवर पोक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशा केसेसमध्ये 354 अ असं लिहून जामीनपात्र गुन्हा दाखल करतात. अशा पद्धतीची चूक आता पोलीस प्रशासनाने केली तर आम्ही त्यांना माफ करणार नाही. अजामीनपात्रच कलम दाखल व्हायला पाहिजे अशी मागणी माझी आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.